नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. आता दुपारचे एक वाजलेली आहे. तर एक वाजता माझं सगळं काम आवरून झालं आहे. सकाळी स्वयंपाक करून घेतला, त्याच्यानंतर कपडे भांडे सगळं आवरलेलं आहे. तर आज थोडासा पाऊस पण इकडं मुंबईला कमी आहे, पण आभाळ आलेलं आहे, वातावरण असं झालं आहे. तर ते पण तुम्हाला मी थोडंसं दाखवते. तर असं छान वाटतं, म्हणजे जरा ऊन बिन पडायला लागलं ना तर चांगलं वाटतं, नाही तर मग पाऊस पाऊस म्हणलं तर सगळं असं वल्ल वल्ल चिकचिक होऊन जातं. तर आता इथं मला थोड्याशा कपड्याच्या घड्या घालायच्या आता, कारण कपाटामध्ये पोरांनी आणि माझे पण कपडे सगळे इसकाटलेत, साड्या ब्लाऊज वगैरे. तर त्याच्या पण मी आता घड्या वगैरे घालून व्यवस्थित ठेवणार आहे. तर म्हटलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत थोडंसं शेअर करूया. तर त्याच्यानंतर मग आता इथून पुढे राहणार दुपारची रुटीन, म्हणजे दुपारी काय काम नाही आता, पण संध्याकाळी एखादी रेसिपी वगैरे केली तर ती पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला मग राहा व्हिडिओसोबत आणि थोडंसं तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. तर आज असं ढगाळ वातावरण आहे, खूप असं ढग पण दिसतात ना, तर ढगाळ आहे पण पाऊस काय नाही आहे, फक्त थोडंसं असं आभाळ आलेलं आणि ढगाळ ढगाळ वातावरण आहे, पण ऊन बिलकुल नाही. कपडे सुकवायची तर पंचायतच आहे, कारण नाही सुकवत अशा ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं काय मोठाले कपडे आज मी धुतले नाहीत. अजून कपडे धुवायचे राहिलेत मोठाले. तर असल्या भंगार वातावरणामध्ये काय कपडे पण सुकत नाहीत. तर हे पहा, पाऊस नाही पण हे आभाळ सगळं आलेलं आहे, त्याच्यामुळं बघा आभाळ पण दिसत असेल थोडंसं तुम्हाला. तर चला मग आता कपड्याच्या घड्या घालून घेते, नंतर संध्याकाळचं रुटीन. तर हा जी कप्पा आहे ना मी रिकामा केला आहे, अजून वरचा बाकी आहे. हा फक्त माझ्या साड्या ब्लाऊज असं असतं याच्यामध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवते. तर आता हे कपडे आहेत ना मी सगळ्या घड्या मारून ठेवते, कारण गणपतीमध्ये ना सगळे कपडे वापरण्यात आले तर आणि ते सगळे धुतलेले आहेत, पण धुवून असेच ठेवले तर त्याच्या गड्या बिड्या म्हणजे घातल्या होत्या, पण आता एक काढायला गेलं की त्याच्या मागं दुसरं पण, तर ते असं कोचून कोचूनच ठेवायला लागतं कपडे. तर आता म्हणलं थोडासा वेळ पण आहे दुपारचा, काम पण आवरलेलं आहे, तर ह्या कपड्यांच्या सगळ्या ब्लाऊज वगैरे साड्या परकर त्याच्या आता गड्या घालून ठेवूया. अजून पो पोरांचे बाकी येतं, पण आता हे माझेच कपडे आहेत एकटीचे सगळे, हे साड्या वगैरे. ते म्हटलं चला आता हे पण व्यवस्थित ठेवूया, कारण नाही आपण गड्या घातल्या ना ते कुंकडं पण पळत येतं आणि एक काढायला गेलं तर दुसरंच निघत येतं. तर हे पहा ब्लाऊज वगैरे असे ह्याच्यामध्ये टा घातले होते ना, तर ते आता मी असेच ठेवले होते. तर म्हणलं चला गड्या घालून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. तर आता इथं सगळ्या कपड्याच्या मी माझे जेवढे वापरलेले कपडे आहेत ना तेवढ्याच्या गड्या घालून झाल्या आता. हे पहा आता इथं इकडं माझे कपडे आहेत सगळे, साडी ब्लाऊज पेटीकोट खाली येते इथं. तर बाकीचे सगळे कपडे असे मी गड्या घालून ठेवलेले आहेत. तर चला मग आता कपाटात ठेवून देते.
तर आता हे सगळे गाड्या मारून कपडे मी कपाटात ठेवून दिलेत, पण आता हे किती दिवस असेच राहतात काय सांगता येत नाही. एक कपडा काढायला गेला का दुसरा उचकतो. तुमच्यासोबत पण असंच होत असेल ना? तर चला मग आता. तर आता इथं सुकायला कपडे घातलेले आहेत सगळे, बाहेर काय टाकले तर जे सगळे म्हणजे मोठे मोठे कपडे आहेत ते मी बाहेर टाकलेत. हे बघा, वाळत नाहीत पण थोडं जरा हे होते, पाणी तरी त्यातलं कमी होते, कारण मग संध्याकाळी नंतर आतमध्ये टाकता येतात. तर पहा आता कपड्याचं असं थोडेसे इकडे टाकलेत, थोडेसे घरात टाकलेत. तर हे चालूच असते कपड्याचं. ते बघा, इथं मी एक एक कपडा हँगलमध्ये अडकेला आहे, कारण इथं फॅन चालू असतो ना, तर म्हटलं मग सुकतील सगळे. दुपारी थोडासा आराम केला आणि संध्याकाळी पाच वाजता लगेचच मला आहे ना फोन आला की मी चटण्या पाहिजेत बनवून, कारण मी आहे ना याच्या आधी पण भरपूर चटणी बनवून दिलेली आहे. तर असं मी देते बनवून कुणाला पाहिजे असेल ना, तर कुणाला पाव किलो अर्धा किलो अशा याच्यामध्ये घेतात चटणी. तर आता म्हटलं त्यांनी मला फोन केला होता की मला चटणी पाहिजे एक, म्हणजे ऑर्डर घे दिली होती त्यांनी मला. तर म्हणलं चला आता संध्याकाळचे पार साडेपाच वाजत आले तर तर चटणी बनवून घेऊया आणि मग स्वयंपाक करूया. तर इथं ना बारीक गॅसवर मी आधी शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यानंतर गरम कढई होती त्याच्यातच तीळ भाजायला टाकले. म्हणलं तीळ शेंगदाणे भाजून थंड होतील तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी बनवूया. तर आता इथं असं शेंगदाण्याची चटणी बनवायचं काम चालू आहे माझं, आणि लसणाची पण बनवायची, पण मी आता आधी काय करते लसणाची चटणी बनवून घेते. आणि लसणाच्या चटणीला आहे ना एकदम गावरान असा लसूण वापरलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी का काश्मीरी मिरची पावडर आणि लवंगी मिरची पावडर हे मिक्स करणार आहे, आणि थोडंसं मीठ आणि लसूण, मग बाकी काय टाकायचं नाही. त्यांना फक्त लसणाची चटणी पाहिजे होती कमी तिखटवाली. तर अशा पद्धतीने मी आता त्यांना चटणी बनवून देते एक एक, कारण आता तिळाची पण चटणी बनवायची, परत शेंगदाण्याची आणि लसणाची, अशा त्यांना तीन चटण्या पाहिजे होत्या. त्याच्या आधी मी त्यांना जवस जवसची चटणी दिली होती. तर आता खोबऱ्याची वगैरे जर कोणाला उपवासाला चटणी पाहिजे असेल ना तर मला व्हॉट्सअपला सांगू शकता किंवा म्हणजे ऑर्डर देऊ शकता चटणीची, अर्धा किलो किलो कोणाला कशी पाहिजे असेल तशी. तर आता इथं माझं काम संध्याकाळी सहा वाजता चालूच होतं चटणी बनवायचं. तर एवढे भांडे वगैरे पडले होते, तर स्वयंपाक पण करायचा होता, पण म्हणलं ह्या चटण्या बनवून बाजूला ठेवत म्हणजे त्यांना द्यायला. तर इथं मी आता शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. आधी लसणाची बनवून बाजूला ठेवली आणि शेंगदाण्याची चांगले दोन भांडे झाले, तर ती पण आता मी करून घेते.
तर आता ही चटणी आहे ना ही लसणाची आहे आणि त्याच्यानंतर आता शेंगदाण्याची करते. तर लसणाच्या चटणीचा पण एवढा सुगंध येत होता. ही चटणी तुम्ही भाज्यांना पण वापरू शकता किंवा बेसन पिठाचे दिरडे वगैरे करतो ना त्याला ही चटणी जर टाकली तर खूप अशी टेस्टी लागते ते दिरडे. तर आम्ही पण बनवतो घरी खाण्यासाठी, पण आता हे मला ऑर्डरचं होतं त्याच्यामुळं मी हे वेगळंच बनवून ठेवणार आहे थोडं थोडं, त्यांना पाहिजे होतं तेवढं. तर आता म्हटलं चला बनवून घेऊया. तर आता शेंगदाण्याची बनवून घेते. तर शेंगदाण्याच्या चटणीमध्ये पण लाल तिखट टाकलं, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आणि शेंगदाणे चवीनुसार मीठ आणि लसूण. फक्त आता मी तिळाच्या चटणीमध्ये लसूण वापरणार नाही, कारण तिळाच्या चटणीला आहे ना लसूण जर वापरला ना तर तिळाची चवच राहत नाही, फक्त लसणाची चव येते. त्याच्यामुळं काय करायचं, तिळाच्या चटणीला फक्त मीठ आणि लाल तिखट, परत काश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि ते तीळ भाजून घ्यायचे चांगले बारीक गॅसवर. तर आता ही शेंगदाण्याची चटणी तयार झालेली, ती पण मी आता ताटात काढून ठेवते. म्हणजे वेगवेगळ्या चटण्या द्यायच्यात पॅकिंग करून. तर जर कुणाला पाहिजे असली चटणी ह्याची लसणाची, तिळाची, परत शेंगदाण्याची, जवसाची, तर नक्कीच मला सांगा. आणि मस्त असा सुगंध येतोय, कारण लसूण एकदम गावरान आहे ना, त्याच्यामुळं त्याच्यात काय भेसळ नाही काय नाही, एकदम आपलं घरचं लवंगी मिरचीचं मिरची पावडर आहे आणि त्यात थोडीशी कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली. तर असं छानपैकी संध्याकाळी माझं काम चालू होतं. त्याच्यानंतर मग आता म्हटलं चटणी बनवून साईडला ठेवूया. तर आता तिळाची चटणी बनवते. तीळ पण मी आधी चांगले चाळून निवडून घ्यायला लागतात, नाही तर त्यात पण खडा असतो आणि चांगल्या क्वालिटीचे मी वापरते, कारण महाग आहेत तीळ म्हणजे हावरी पण. तर हे आता मी जर जास्त पा लागेल ना तर मग मार्केटवरून आणेन, वाशी मार्केटवरून. थोडं असल्यामुळं मी काही इथूनच जाऊन आणते साहित्य काय काय लागते मला ती, आणि बनवून देते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर पाहिजे असली ना चटणी तर नक्कीच मला ऑर्डर द्या. कुठलेही आता उपास, नवरात्रीचे उपास चालू होतील ना, तर तुम्हाला जरी हिरव्या मिरचीची ताजी ताजी शेंगदाण्याची चटणी पाहिजे असेल ना तर तीसुद्धा मी तुम्ही खाऊ शकता चांगले आठ दिवस अशी बनवून देईल. तर आता इथं मी आहे ना हावरीची चटणीमध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर, तिखट, मीठ टाकून घेतलं. आता यात काय लसूण टाकणार नाही आणि अशी आता इथं होतं चाललेली. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ? अचानक चटणीची ऑर्डर आली तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा चटण्यांचं. आणि नवीन असेल तर मग घ्या चॅनलला सबस्क्राईब करून, म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळ्या रेसिपी पण माझ्याकडनं पाहायला मिळतील. आणि मी अजून पण काय काय घेणार आहे ऑर्डरीचं तर ते तुम्हाला सांगा.